आज दिनांक 30 मार्च रोजी शहरातील डॉक्टर लेन, पारस प्लाझा येथे नांदेड क्रिटिकल केअर हॉस्पिटलचा सातवा वर्धापन दिन व श्री कृष्णा सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ सोहळा संपन्न झाला. यावेळी श्री कृष्णा सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे उद्घाटन वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत उर्फ राजू भैया नवघरे, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांच्या हस्ते करण्यात आले.
मी डॉक्टर विक्रम मानुरे. आज नांदेड क्रिटिकल केअरचा सातवा वर्धापन दिन आणि श्रीकृष्ण डिवाइन सुपरस्पेशालिटी हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा, शुभारंभ सोहळा. त्यानिमित्तानं तुम्हाला सर्वांचं सर्वप्रथम आभार मानतो इथं आल्याबद्दल आणि सांगू इच्छितो की आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळ्या विषयाचे जे जटिल आजार आहेत, त्याचं उपचार करण्यासाठी हे सुंदर हॉस्पिटल सुरू करत आहोत. आणि ऑलरेडी मागच्या 3-4 वर्षापासून आपण विविध क्लिष्ट मेंदूच्या शस्त्रक्रिया आणि मणक्याच्या शस्त्रक्रिया करून अनेक रुग्णांना जीवदान दिलं आहे. आणि हेच उपचार अद्ययावत अद्ययावत नवीन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून अधिक चांगल्या पद्धतीनं, अधिक लवकर पेशंटला बरे करून लवकर घरी पाठवण्यासाठी सर्व काही सुविधा आणण्याचा आपला मानस आहे. आणि ऑलरेडी आपल्याकडे अद्ययावत जर्मन टेक्नॉलॉजीचे एंडोस्कोप्स आहेत, जेणेकरून आपण एका दिवसाच्या आत रुग्णांना ऑपरेशन करून, मणक्याचे ऑपरेशन करून घरी पाठवू शकतो एका दिवसाच्या आत. आणि जे की अशक्यप्राय वाटत होतं, ते आपल्या नांदेडसारख्या शहरात आजकाल होत आहे. जे की हैदराबाद, औरंगाबादला जायची गरज होती, ती आज आता आपल्या रुग्णालयाच्या माध्यमातून पूर्ण होऊन जाणार आहे. तसेच मेंदूच्या पण अतिशय गुंतागुंतीच्या सर्जरी, अन्युरिझम्स असतील, ट्युमर्स असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या अपघाताच्या शस्त्रक्रिया असतील, त्या माध्यमातून आपल्याला त्यांचे मदत करण्याची जी सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. आपल्याकडे मुख्यमंत्री सहायता निधी, महात्मा फुले योजना आहेत, त्याचा पण सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि धन्यवाद.
ची स्थापना जी आहे 7 वर्षापूर्वी झालेली आहे, कोविडच्या 2 वर्षा अगोदर. आणि कोविडमध्ये जवळपास आपण 2000पेक्षा जास्त पेशंट हे या लोकांची ट्रीटमेंट कोविडच्या काळामध्ये पूर्ण डेडिकेटेड रूपात आपण सेवा दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर जो रुग्णसेवेचा प्रवास आहे, आपण आतापर्यंत कंटिन्यू केलेला आहे. आज आम्हाला 7 वर्ष पूर्ण झालेले आहेत नांदेड क्लिनिक. मेन म्हणजे आपले विक्रम मोनिरे सर आहेत, जे की न्यूरोसर्जन आहेत. तर जे पण आपले ॲक्सिडेंटचे पेशंट असतात, ॲक्सिडेंटच्या पेशंटची पूर्णपणे समजा सर्जरीची व्यवस्था आपल्या हॉस्पिटलमध्ये आहे, ज्याच्यामध्ये ऑर्थोपेडिक सर्जन आपल्याकडे 7 ते 8 ऑर्थोपेडिक सर्जन अवेलेबल असतात आणि न्यूरोसर्जनमध्ये विक्रम मुनरे सर जे आहेत ते 24 तास आपल्याकडे अवेलेबल असतात. आपण बऱ्याच वेळेस एमर्जन्सीमध्ये रात्री अपरात्री जे पेशंट बाहेरून येतात त्यांना रात्रीच्या रात्री सेवा दिलेली आहे. रात्रीच्या रात्री बरेचसे ऑपरेशन मध्यरात्री आपण केलेले आहेत आणि सकाळपर्यंत असे आमच्याकडे बरेचसे एक्झाम्पल आहेत की सकाळपर्यंत पेशंट जो आहे तो पूर्णपणे आम्ही बऱ्यापैकी रिकवर केलेले पण एक्झाम्पल आहेत. शासनाच्या सुविधा आहेत ज्याच्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, त्यानंतर मुख्यमंत्री रिलीफ फंड आहे आपल्याकडं, त्यानंतर कॅशलेस सुविधा आहेत मेडियासिसच्या, प्रायव्हेट कंपनीज बऱ्याचशा अटॅच आहेत ज्याच्यामध्ये आपण कॅशलेस सुविधा घेऊ शकतो. एक ॲडव्हान्स युनिट आपल्याकडं तयार झालेलं आहे, सर्जिकल युनिट जे आहे, जे मणक्याचे जे ऑपरेशन्स आहेत अगोदरच्या काळामध्ये जे आहे ते ओपन सर्जरी व्हायच्या, पण आत्ता आपले मनोरे सर स्वतः जे आहेत एंडोस्कोपिकली 1 ते 2 टाक्याच्या मध्ये हे ऑपरेशन मोठे मोठे ऑपरेशन केले जातात, जे की पेनलेस असतात, पेशंटला समजतही नाही, त्या गोष्टीचा त्रासही होत नाही आणि लवकरात लवकर पेशंटला समजा मोबिलाईज करता येतं आपल्याला, चालायलाही चालू होतात पेशंट. बऱ्यापैकी. नांदेड, हिंगोली आणि लातूर जिल्ह्यातील रुग्णांना आम्हाला हे आव्हान आहे की आपलं जे हॉस्पिटल आहे 24 तास सुरू आहे, शहराच्या मध्यभागी रेल्वे स्टेशनच्या आणि बसस्टँडच्या एकदम जवळ आहे. कुठल्याही एमर्जन्सी कंडिशनमध्ये तुमचा कुठला नातेवाईक असेल, रस्त्यामध्ये प्रवासात कुठली घटना झालेली असेल, ॲक्सिडेंट झालेला असेल, आपलं हॉस्पिटल जे आहे 24 तास चालू असतं. त्यातल्या त्यात 24 तास आपल्याकडे ॲम्ब्युलन्स सेवाही आहे, जे नांदेड शहरामध्ये आपण फ्री ऑफ कॉस्ट देतो बाहेरच्या रुग्णांसाठी.